खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. रस्त्याने चालताना रस्त्यासारखेच वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरीही वळणावरती वळावंच लागतं. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. शब्द हे एका चावीसारखे असतात. कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करतात. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबतच्या व्यक्तींमधून येतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. रागामध्ये हजारो शब्दांचा प्रयोग करण्यापेक्षा मौन या एका गोष्टीमुळे जीवनात शांतता निर्माण होते. एक वेळ नक्की करून पहा.